मी Mukul Eknath Wakade, राहणार अमरावती. आज Samaj टीव्हीकरिता विज्ञान आणि अंधश्रद्धा या विषयावर माझे व्यक्त मत व्यक्त करणार आहे. एखाद्या गोष्टीचा डोळसपणे विचार न करता ठेवलेली श्रद्धा म्हणजेच अंधश्रद्धा होय. कमकुवत व अज्ञानी मानसिकता म्हणजेच अंधश्रद्धा होय. विज्ञानाचा अंतिम सत्यावर नव्हे तर सत्याच्या सातत्यावर विश्वास असतो. रोज नवनवीन शोध लागत असतात. विज्ञान पुराव्यानिशी जन्म घेतात. प्रत्येक प्रश्नाला दोन किंवा अधिक बाजू असतात. पण परंपरेने चालत आलेल्या अनेक रूढी, चालीरीती, कर्मकांडे इत्यादी बदलत्या अनेक कल्पना, विचार आपल्यावरील संस्काराला परिणाम म्हणून एकतर्फी पक्के झालेले विचार असतात. हा परिणाम एवढा जबरदस्त असतो की ती चुकीची आहेत हे मान्य करायला आपण तयार नसतो. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय? मनुष्याला ज्ञानप्राप्तीचे जे अनेक मार्ग उपलब्ध आहेत त्यात विश्वासार्ह मार्ग कोणता, तर तो विज्ञानाचा. तर ज्या विज्ञानाच्या किंवा घटनेच्या पुष्टीसाठी ठोस पुरावे देणे हाच विज्ञान मार्ग होय. प्रत्यक्ष प्रमाण, अनुभव, कसोटी या सर्व बाजूंचा विचार घेतल्या जातात. सर्व शक्यता पडताळून मगच निष्कर्ष स्वीकारले जातात. कोणतीही घटना जशीच्या तशी न स्वीकारता तिची संपूर्ण चिकित्सा करून सत्य स्वीकारणे म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन. सूर्य स्थिर असून पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे खगोलशास्त्रीय सत्य कॉपर्निकस आणि गॅलिलिओ यांच्या अविरत केलेल्या शोधाचे फळ आहे. पण तेव्हाच्या रूढिप्राय आणि परंपरावादी समाजाने ते स्वीकारले नाही. देवाधर्माच्या रूढी परंपरांच्या नावाने समाजात पसरलेल्या अनिष्ट प्रथा आणि कर्मकांडे यांची चिकित्सा करून त्यातील फोलपणा पटवून देता येतो. करणी, भूतबाधा, भानामती, नवस, बुवाबाजी, चमत्कार, फलज्योतिष, शकून, अपशकून, कोप अशी अनेक अंधश्रद्धांविषयी झालेल्या शास्त्रीय तपासणीच्या आणि शोधाच्या आधारे वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय कारणे स्पष्ट करून सांगता येतात. अंधश्रद्धा निर्मूलन व्हावे यासाठी महाराष्ट्रात अनेक संघटना काम करत आहेत. त्यातील महत्त्वाचे म्हणजे अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांचे समाजात महत्त्वाचे मोलाचे योगदान आहे. आज आपण कितीही प्रगती केली तरीही आपल्या भारत देशात खेडेगावात, शहरात सुद्धा अंधश्रद्धांना मूठमाती दिली गेलेली नाही. जोपर्यंत लोकांच्या मदत मनातील अंधश्रद्धा दूर होत नाही तोपर्यंत भारत देश पुढे जाणार नाही. आता ग्रहण याचे उदाहरण घेऊ. ग्रहण पाहू नये, बाहेर निघू नये, ग्रहणाच्या वेळी जेवण करू नये अशी आपल्या देशात अंधश्रद्धा आहे, कारण ते अशुभ असते. पण वैज्ञानिक दृष्टिकोन असे सांगतो की ग्रहणाच्या वेळी आकाशात असे काही कण असतात त्यामुळे आपल्या डोळ्यांना इक्लिप्स ब्लाइंडनेस हा आजार होऊ शकतो.
भूत ही कल्पना पहा. मेल्यानंतर ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली तो भूत म्हणून वावरतो. त्यासाठी कितीतरी कर्मकांड करतात. पण विज्ञान सांगतो की एकदा का एखादी माणूस मृत पावला की तो पुन्हा दिसत नाही. आता तर सोशल मीडियावर तर अनेक बुवाबाजांचे पेव फुटले आहेत. सर्वांनी आपले दुकान मांडले आहेत. हेच दुकानदार जनतेला या अंधश्रद्धेतून बाहेर पडू देत नाहीत व आपली भोळी भाबडी जनता यांना बळी पडते. असे धूर्त दुकानदार आपली भोळी भरण्यासाठीच लोकांच्या मनात अनेक प्रकारच्या भीती निर्माण करतात. या भीतीपोटीच जनता यांच्या भूलथापांना बळी पडते व विज्ञानाकडे पाठ फिरवते. या व अशा अनेक प्रकारच्या अंधश्रद्धांना मूठमाती द्यायला हवी. त्यासाठी विज्ञानाची कास धरायला हवी. त्यासाठी सावध व्हा, अंधश्रद्धेला दूर करा, विज्ञानवादी विज्ञानवादी आणि डोळस बना व आपल्या देशाला आधुनिकतेकडे जायला मदत करा. आपण विज्ञानवादी झालो तरच देश आधुनिकतेकडे जाईल. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.